नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
कुरुंदा उपबाजारपेठ पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव, पण प्रवासी निवारा नसल्याने सर्वसामान्य नागरिक व शालेय विद्यार्थ्यांना भर ऊन पावसात रस्त्यावरच सहन करावा लागतोय त्रास. चक्क कुरुंदा येथील बुजुर्ग पर्वतराव दळवी यांनी एक वर्षापासून प्रवासी निवाऱ्यासाठी शासनाकडे मागितली होती दाद, पण प्रवासी निवारा गेला धुळखात. शासनाला आतापर्यंत आली नाही जाग, म्हणून आमरण उपोषणास केली सुरुवात. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील कुरुंदा येथे प्रवासी निवाऱ्यासाठी गेल्या एक वर्षापासून प्रवासी निवाऱ्यासाठी का दिरंगाई होत आहे याकरिता वारंवार गावापासून ते जिल्ह्यापर्यंत निवेदनं देण्यात आली, मात्र अद्यापही शासनाला जाग आली नाही. याचा नाहक त्रास मात्र शालेय विद्यार्थ्यांना ये जा करणाऱ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला उन्हातानामध्ये सहन करावा लागतोय. असं चित्र दिसताना या बाबीकडे कोणीही लक्ष देत नसल्याने कुरुंदा ग्रामस्थ नागरिकांनी चक्क एका बुजुर्ग व्यक्ती पर्वतराव दळवी आणि कुरुंदा वासीय गावकऱ्यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेत त्यांनी आज दिनांक सात जुलै रोजी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलशी संवाद साधून त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तर पाहुयात यावेळी आपले हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे आपल्याशी जोडले गेले आहेत. तर जाणून घेऊयात कुरुंदा वासियांच्या प्रतिक्रिया आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर.
आपण हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील कुरुंदा या गावी आलेलो आहोत की आपण अ, बघतो आहेत की या ठिकाणी कुरुंदाचे काही नागरिक जे आहेत, ग्रामस्थ, यांनी बरेच दिवसापासून अ, तलाठी का अ, पंचायत समिती, ग्रामपंचायत कार्यालय, तहसीलदार यांना निवेदन देऊनही जवळपास एक वर्ष होऊन देखील या ठिकाणी प्रवासी निवारा नाही असं या कुरुंदावासी यांचं म्हणणं आहे. तर आपण जाणून घेऊयात या ठिकाणी आपले बाबा आहेत, काय बाबा नाव आहे आपलं आणि काय इच्छा आहेत आपल्या सांगा.
पर्वता हिरामन दळवी कुरुंदा इथला मी रहिवासी आहे. इथं जरा लेकरांना सहारा नाही, पाण्या पावसाचा, शाळेचे खेड्यापाड्यातून लेकरं येणार आहेत, बाया माणसं कुठेही रस्त्यात कुठं उभं राहायला जागा नाही, सहारा नाही. त्यामुळं मी गेल्या वर्षी याच दिवशी सहा तारखेला उपोषण ठरविलं केलं होतं. ते सरपंचाने आम्हाला आश्वासन देऊन सुटलं गेलं होतं. त्यामुळं सरपंचानं जे जागा काही लिहून दिलेले आहेत ते गुत्तेदाराकडे काय कागदपत्र पुरावे दिलेले आहेत आणि ते व्हायला असा प्रकार सांगितलेला आहे. मग ते गुत्तेदार म्हणतोय की आम्हाला काही जागा मिळाली नाही आणि सरपंच म्हणतोय की आम्ही त्यांना जागा दिली, ते म्हणतात फंड आम्हाला वापरता येईना. या दोन्हीच्या वादामध्ये मी माणूस काय तेवढा शिकलेला नाही, एठण माणूस, मला फक्त तीस गुंठे जमीन आहे, पण मला ही गरिबीची या लेकराची कळकळ वाटते की कुठं थांबलेत, पावसात थांबलेत बाया माणसं रस्त्यावर कोणाच्या हॉटेली शिरायलेत. आज या लोकांच्या कारीमध्ये बाया माणसं लेकरं जातात म्हणून त्याला बाहेरले लेकरं बाळं दिसत नाहीत, बाया दिसत नाहीत. या लेक प्रवासी निवारा सुद्धा या रोडवाल्याने केला नाही. कारण मला एक म्हणायचं की या रोडवाल्या अधिकारी असेल का गुत्तेदार असतील किंवा गावातले राजकीय असतील, हे रोडवर कोणाच्या दुकानावर बसलेल्या गरिबाच्या बाया माणसं लेकरं बसण्याची यायला एक मजा घ्यावं वाटते की काय, हे मला हे सांगायचं.
बघितलं तर प्रेक्षक आपण की या ठिकाणी यांची एवढी बुजुर्ग मानव असून सुद्धा यांची समाज काय निवासी प्रवासासाठी काय आहे ते आपण जाणून घेऊयात. तर बोला सर.
खरं तर एक वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येचं आमचं गाव आहे. उपबाजारपेठ म्हणून या कुरुंद्याकडं परिसरातील लोक बघत असतात आणि या गावात बाजारपेठेच्या निमित्तानं असेल, शाळा कॉलेजेसच्या माध्यमातून असेल, विद्यार्थी आसपासच्या परिसरातले नागरिकांची मोठी रेलचेल असते आणि गावात सुद्धा लोकसंख्या भरपूर असल्याकारणानं विद्यार्थ्यांची ये जा, ग्रामस्थांची ये जा मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळं इथं प्रवासी निवारा, प्रवाशांना बसण्यासाठी बसची वाट पाहत असताना विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, वयस्कर, वयोवृद्ध, महिला, पुरुष असतील, यांना एक बसण्यासाठी पावसाळ्याच्या दिवसामध्ये असतील, उन्हाळ्यामध्ये असेल, एक बसण्यासाठी हक्काचं ठिकाण असलं पाहिजे. म्हणून या बसस्थानकाची मागणी ही गावामधून मोठ्या प्रमाणात होत आहे. मागच्या वर्षी सुद्धा हे उपोषण झालं होतं, परंतु प्रशासन स्तर असेल, ग्रामपंचायत स्तर असेल, याच्यामधून पाहिजे त्या पद्धतीने अजून काही मार्ग निघालेला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये या प्रश्नावर, कारण जागा उपलब्ध करून देणं आणि प्रवासी निवारा उभा राहणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळं नितांत गरज आहे आणि हे सगळ्यात जास्त ही विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आज जर परिसरात बघत असाल, आज रविवार आहे, उद्या सोमवारपासून तुम्ही इथं दिवसभर जर कधीही चक्कर मारली तर तुम्हाला पाहायला मिळेल की या परिसरातल्या शेकडो मुलं मुली शाळकरी, कॉलेजवयीन मुलं मुली इथं रस्त्यावर बसलेले असतात. पाणी पाऊस अचानक जर आला तर त्यांना उभं राहण्यासाठी हक्काचं ठिकाण नाही आहे. आणि या ठिकाणी त्याच्यामुळं ग्रामस्थांतून जी मागणी होती आहे त्याचा प्रशासनानं गांभीर्यानं विचार करून तात्काळ ह्या अडचणीवर काहीतरी उपाययोजना करून बसस्थानक प्रवासी निवारा हा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, ही जनतेची मागणी आहे आणि ते अनिवार्य आहे, गरजेचं आहे.
याच्या अगोदर आपण अ, कुठं ग्रामपंचायत आणि कुठं असे निवेदन वगैरे दिले आहेत का?
निवेदन दिलेले आहेत. आता ह्या रोडच्या संदर्भात जर बघितलं तर हिंगोली ते वसमतपर्यंत प्रत्येक बस थांब्यावर दोन प्रवासी निवारे झालेले आहेत, परंतु कुरुंद्यावर प्रवासी निवारा झालेला नाही. तो का झाला नाही हा आमचा प्रश्न आहे. या संदर्भात बांधकाम विभागाकडे आम्ही अनेक वेळा निवेदन दिलं, तक्रार दिली, परंतु अजून त्याच्यावर काही कार्यवाही झाली नाही. त्यानंतर आमचे पर्वतराव मामा दळवी यांनीच मागच्या वर्षी उपोषण केलं होतं याच विषयासाठी. याच तारखेला मागच्या वर्षी सहा जुलैलाच त्यांचं उपोषण सुरू झालेलं होतं. त्यावेळेस ग्रामपंचायतकडून त्यांना लेखी जागा देऊ म्हणून लेखी आश्वासन दिलं. त्यांनी जागेचा जागा देऊ म्हणून आजही म्हणतात, परंतु ती जागा आखून देणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे ग्रामपंचायतच्या जागेवर प्रवासी निवारा करणं आणि ह्या बांधकाम विभागाने ह्या रोडचे बा म्हणजे जे सगळ्या बस थांब्यावर प्रत्येक ठिकाणी प्रवासी निवारे झालेले आहेत, कुरुंद्यात का नाही झाले तो एक प्रश्न. या दोनही प्रश्नावर प्रशासनानं लवकर भूमिका जाहीर करावी आणि या विषयातले जे काही मार्ग असतील ते तात्काळ काढावेत. कारण उपोषण हे म्हणजे काही कुणाच्या आनंदाची गोष्ट किंवा उत्साहाची गोष्ट नसते. एक उपोषण करता उपोषण करत असतो त्यावेळेस तो जीवाचे हाल करून घेत असतो. आज पर्वतराव मामा दळवी हे उपोषणाला बसलेत म्हणजे वैयक्तिक त्यांचा कुठला याच्यामध्ये स्वार्थ नाही. हा परिसरातल्या गावातल्या विद्यार्थी, वयोवृद्ध, महिला, पुरुष सगळ्या लोकांच्या बाजारपेठेच्या निमित्तानं, शाळेच्या निमित्तानं येणाऱ्या विद्यार्थी असतील किंवा ग्रामस्थ असतील यांच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळं प्रशासनाने याच्यामध्ये दखल देऊन तात्काळ याच्यातून मार्ग काढणं गरजेचं आहे.
ठीक आहे, नक्कीच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला
बसस्थानक आणि प्रवासी निवाऱ्यासाठी अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची सोय झालेली नाही. स्थानिकच्या प्रशासनाने, शासनाने प्रशासनाला आपण वेळोवेळी निवेदन, पत्रव्यवहार केले, परंतु अद्याप या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कोणी दखल घेतल्या गेली नाही. आमचे आदरणीय उपोषणकर्ते पर्वतराव हिरामनजी दळवी पाटील, आमचे आजोबा, गतवर्षी याच तारखेला आणि गेल्या वर्षी याच प्रकरणासाठी याच ठिकाणी उपोषणासाठी कमीत कमी चार ते पाच दिवसाचं त्यांनी आमरण उपोषण केलं आणि आम्हाला त्या ठिकाणी एस डी ओ असो किंवा संबंधित गावामधील समजा स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत आम्हाला त्या या ठिकाणी त्यांनी आम्हाला ओसी सुद्धा दिली आणि जागा उपलब्ध करून दिली. फक्त त्यांनी कागदोपत्री व्यवहार केला, परंतु अद्याप सुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायतनं कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि संबंधित जी जागा आहे ती जागा अद्याप सुद्धा आम्हाला या ठिकाणी अधोरेखित करून दिली नाही किंवा त्या जागेवर कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी आमच्या मागण्यांना न्याय मिळाला नाही. आमची वेळोवेळी हीच विनंती आहे सरकार दरबारी, सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असलेलं आपलं कुरुंदा गाव या ठिकाणी प्रवाशासाठी आणि आमच्या माता भगिनी असतील, विद्यार्थी मित्र असतील, मैत्रिणी असतील यांच्यासाठी लवकरात लवकर गैरसोय नाही होता लवकरात लवकर प्रवाशांसाठी प्रवासी निवारा उपलब्ध व्हावा.
तळमळ आहे आणि प्रशासनाला नक्कीच या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दखल घेतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि इथंच थांबतो. आपल्या राष्ट्रीय लोकराज्य NEWS चॅनलसाठी मी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.